आम्ही 20 किंवा 25 आमदार विधानसभेत पाठवत आहोत, लक्ष्मण हाके यांची प्रतिक्रिया. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात लोकाशा टीव्ही. आम्ही 20 किंवा 25 आमदार विधानसभेत पाठवत आहोत असं ओबीसी प्रणेते प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणाले. जालन्यात आयोजित पत्रकार परिषद माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. जरांगे येवला मतदारसंघात छगन भुजबळ यांना टार्गेट करण्यासाठी गेला होता अशी एकेरी भाषेत हाके यांनी टीका केली आहे. जरांगेच्या बेकायदा मागण्यांना शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण यांनी पाठिंबा दिलाय. महाराष्ट्रातील ओबीसी यांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचं हाके म्हणालेत. पवार साहेबांची टोळी, तुतारीची टोळी महाराष्ट्रात भामटेगिरी करत आहे असं टीकास्त्र हाके यांनी डागलंय. ओबीसींनी महायुतीला पाठिंबा द्यावा असं सांगत त्यांना निवडून द्यावं असं आवाहन लक्ष्मण हाके यांनी केलंय. जिथे आमचा शत्रू जाईल त्याच्या विरोधात हा लक्ष्मण हाके तिथे जाईल असं देखील हाके यांनी मनोज जरांगे यांना उद्देशून म्हटलंय. नक्की लक्ष्मण हाके काय म्हणाले ऐकूयात.
महाराष्ट्रामध्ये आम्ही एक 20 ते 25 ओबीसी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ओबीसीच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेणारे प्रतिनिधी आमदार या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवत आहोत. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये रिझल्ट ओरिएंटेड लोकांना आम्ही आमदार म्हणून या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवण्याची आम्ही गावगाड्यातल्या सगळ्या ओबीसीनी एकी केलेली आहे. मग तो कोणताही पक्ष असो, कोणतीही जात असो, तो फक्त रिझल्ट कसा काढतोय या बाबतीमध्ये आम्ही विचार करत आहोत. आणि तशा पद्धतीनं ओबीसीचा काय अंडर करंट आहे ते येऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेमध्ये या महाराष्ट्राला पाहायला भेटेल. बघा, सत्ताधाऱ्यांच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी 10% SEBCचं आरक्षण जरांगे पाटलांना अथवा मराठा बांधवांना दिलं होतं. त्याच्यावरती जरांगे समाधानी नाहीये. नरेंद्र मोदींनी 10% घटना दुरुस्ती करून EWS आरक्षण दिलं. हा जरांगे नावाचा खोळचट माणूस, आम्ही गरजवंत म्हणतो, आम्ही गरीब झालो म्हणतो, मग घटना दुरुस्ती करून दिलेलं EWS आरक्षण नाकारतो, म्हणजे हा जरांगे नावाचा माणूस कुणाच्या तरी स्क्रिप्टवरती या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये काम करताना दिसतोय. आणि मग निवडणुका आल्यानंतर निवडणुकांमधून पळ का काढला या जरांगेनी? कारण निवडणुकीला सामोरं जात असताना अर्वाच्य शिवीगाळ चालत नाही, ओबीसीच्या माणसांना शिव्या देणं चालत नाही. निवडणुकीला सामोरं जात असताना 18 पगड जातींच्या वाड्यावरून, वस्त्यावरून, तांड्यावरून, मोहल्ल्यामधून बलुतेदार आलुतेदार दीनदलिताच्या झोपड्यामध्ये जावं लागतं.
भांडवल पाहिजे ना काहीतरी. जरांगे नावाच्या माणसाकडं, अक्कल शून्य माणसाकडं निवडणुका लढण्यासाठी कोणतंही भांडवल नव्हतं, म्हणून 287 विधानसभा मतदारसंघामध्ये जरांगे नावाचा माणूस फिरकला सुद्धा नाही. आणि एका विधानसभेमध्ये तो गेला ते फक्त छगनरावजी भुजबळ यांना टार्गेट करण्यासाठी गेला. या जरांगेला माझा सवाल आहे, तो येवल्यामध्ये जाऊन बोलला, चिथावणीखोर वागला, तो भुजबळ साहेबांच्या स्टेज जवळ 200 मीटर अंतरावरती जाऊन भांडणं करायची होती, भुजबळ साहेबांवर हल्ला करायचा होता. काय बोलला तिथं जाऊन की येवला म्हणजे यांची जागिरी नाही. अरे जरांगे, महाराष्ट्र तुमच्या बापाची जागिरी आहे का? महाराष्ट्रामध्ये सुद्धा ओबीसी राहतो, महाराष्ट्रामध्ये सुद्धा माळी, धनगर, वंजारी, बंजारा, लिंगायत, तेली, महाराष्ट्रामध्ये सुद्धा 18 पगड जाती राहतात, बलुतेदार आलुतेदार राहतात, दीनदलित बांधव राहतात. मान्य आहे आम्हाला, आम्ही सगळेजण लोक आरक्षणवादी लोक, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असलेली लोक, ऑर्गनाइज नाही आहोत किंवा आमच्याकडे तसा पक्ष नाहीये. पण 2024च्या निवडणुकीमध्ये याचा प्रभाव या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसेल. या महाराष्ट्रामधल्या ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना माझी विनंती आहे की आपण आपलं बहुमूल्य मत येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये योग्य त्या माणसाला, योग्य त्या पार्टीला आपल्याला द्यायचंय. आणि गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये ज्या प्रवृत्तीनी, ज्या व्यक्तींनी, ज्या नेतृत्वानी, ज्या आमदार खासदारांनी जरांगे पाटलांना जाऊन लेखी पत्र दिली, तीच माणसं आता आपल्या वाड्यावर, तांड्यावर, वस्त्यावर मतं मागायला येत आहेत. या माणसांना तुम्हाला या गोष्टीचा जाब विचारायचा आहे. त्यांच्याकडून आश्वासन घेतल्याशिवाय तुम्ही काय केलं मागील काळात या गोष्टीचा जाब विचारल्याशिवाय तुम्ही त्यांना मतदान करायचं नाही, हा आशावाद मी महाराष्ट्रातल्या या लोकांसमोर, माझ्या जनतेसमोर व्यक्त करत आहे.